दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर. कसबा बावडा येथील सेवा रुग्णालयाच्या विस्तारीकरणाबाबत जागेचा प्रस्ताव 8 दिवसात महापालिकेकडे द्या, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे निर्देश. कसबा बावडा येथील सेवा रुग्णालयामधील 50 खाटांचे रुग्णालय 100 खाटांच्या रुग्णालय रूपांतरित करण्याचे मंजूर 100 खाटांचे जिल्हा रुग्णालय, मंजूर 100 खाटांचे महिला व नवजात शिशु रुग्णालय तसेच 50 खाटांचे क्रिटिकल केअर युनिट आदी कामांचा विस्तार जागेअभावी प्रलंबित आहे. या संदर्भात बफर झोनमध्ये शिथिलता मिळवून येत्या 8 दिवसात जागेचा प्रस्ताव महानगरपालिकेकडे सादर करण्याचे निर्देश Maharashtra प्रदूषण नियंत्रण महामंडळाला सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. शासकीय विश्रामगृह कोल्हापूर येथे त्यांच्या अध्यक्षतेखाली तर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत सेवा रुग्णालयातील इमारत विस्तारीकरण व अद्ययावत यंत्रसामग्रीबाबत आढावा घेण्यात आला. या बैठकीस आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त महेंद्र पंडित, ॲडव्होकेट AM Pirzade, सेवा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलिमा पाटील, Maharashtra प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी निखिल घरत, उपप्रादेशिक अधिकारी VV किल्लेदार यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. श्री आबिटकर म्हणाले, कोल्हापूर शहरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाच्या बरोबरीने सेवा रुग्णालय उभे राहू शकते. त्या भागातील लोकांची गरज लक्षात घेता व रुग्णसेवेचे महत्त्व विचारात घेऊन प्रदूषण मंडळाने सकारात्मक निर्णय घेऊन तातडीने आवश्यक प्रस्ताव तयार करावा. जागा उपलब्ध झाल्यास CPR रुग्णालयास समांतर असे 350 खाटांचे सुसज्ज रुग्णालय त्या ठिकाणी उभारता येईल. कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार राजेश क्षीरसागर म्हणाले, कोल्हापूर शहराची हद्दवाढ न झाल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. कसबा बावडा परिसरातील नागरिकांसाठी सेवा रुग्णालय ही अत्यावश्यक सुविधा आहे. त्यामुळे रुग्णालयाच्या विस्तारीकरणाला बफर झोनमुळे अडथळा येऊ नये, त्या नियमांमध्ये शिथिलता देऊन तातडीने मंजुरी मिळावी. या बैठकीत त्यांनी सेवा रुग्णालयाला प्राप्त झालेल्या विविध यंत्रसामग्रीबाबत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे आभार मानले. नुकतेच राज्यस्तरावरून सेवा रुग्णालयासाठी cardiac cath lab, CT scan व MRI यंत्रसामग्री मंजूर करण्यात आली आहे. या बैठकीत उपसंचालक आरोग्य डॉक्टर दिलीप माने यांनी सेवा रुग्णालयाच्या विस्तारीकरणाबाबत सादरीकरण केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.